धनंजय बागडे, आरडगावचे उपसरपंच, शिवसेनेमध्ये प्रवेश करतो.
आरडगावचे उपसरपंच श्री धनंजय हरिभाऊ बागडे हे आपल्याबरोबरच खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्षांपासून काम करत आहेत होते. मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांनी काही कारणामुळं, काही गैरसमजुतीमुळं, स्थानिक गैरसमजुतीमुळं भारतीय जनता पक्षात त्यांनी प्रवेश केला होता. परंतु आता पूर्णपणे त्यांच्या गैरसमजुती दूर होऊन त्या ठिकाणी आपल्याच बरोबर त्यांनी काम करण्याचं, राजे गटाबरोबर म्हणजे शिवसेनेबरोबर काम करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून ते आज ह्या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मी शिवसेने ह्या पक्षाच्या वतीने मनापासून त्यांचं स्वागत करतो आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आदरणीय एकनाथजी शिंदे हे ज्याप्रमाणे आपल्या सर्वांना ताकद देत आहेत, आपण सर्वांना बरोबर घेऊन जाऊन सर्वसामान्यांपर्यंत पोहोचून त्यांची कामं कशी होतील असा विश्वास त्या ठिकाणी श्री बागडे यांना असल्यामुळे त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे.